shri swami samarth, जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आले आहे. स्वामींनी तुमच्यासाठी आज एक खूप आनंदाचा संदेश पाठवलेला आहे. तो संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. स्वामी भक्तांनो, संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. तुम्हाला जर हा संदेश आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता आनंदाचा संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी म्हणतात, बाळा, देवी माता लक्ष्मीची कृपादृष्टी तुझ्यावर झालेली आहे, त्यामुळे माता लक्ष्मी स्वतः तुझ्याकडे आलेली आहे. त्यामुळे बाळा, देवी माता लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी तू तयार राहा. हा संदेश तुझ्यासाठीच आहे, त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, आजपर्यंत तू दुःखात कष्टात जीवनयापन केलेले आहेस. खूप सारे दुःख सहन करूनही तू कधीच हार मानलेली नाहीस. परिस्थिती कितीही वाईट का असेना, स्वतःवर आणि देवावर विश्वास ठेवून तू त्या वाईट परिस्थितीचा अगदी धीटपणे सामना केलेला आहेस. कितीतरी असे वाईट प्रसंग तुझ्यावर आलेले आहेत, पण तू कधीच माघार घेतली नाहीस, खंबीरपणे उभी राहिलीस. बाळा, आजपर्यंत तुझ्यावर जे काही प्रसंग आले ते सर्व प्रसंग तुझ्यावर ओढवले, कारण ती तुझी आम्ही घेतलेली परीक्षा होती. बाळा, तू आम्ही तुझ्या घेतलेल्या या परीक्षेत तू पास झालेली आहेस. बाळा, ज्याप्रमाणे हिऱ्याला चकाकी येण्यासाठी त्याला घनाचे घाव हे सोसावे लागतात, तसेच सोन्यालाही मोल प्राप्त होण्यासाठी आगीच्या ज्वाला ह्या सोसाव्याच लागतात, तेव्हाच ते मौल्यवान होत असते. अगदी तसेच आम्ही तुझी जी परीक्षा घेतली त्या परीक्षेमुळे तुझी आतून बाहेरून खूप शुद्धता झालेली आहे. तू त्या हिऱ्याप्रमाणे सोन्याप्रमाणे मौल्यवान बनलेली आहेस. आता तू खऱ्या अर्थाने आमचे आशीर्वाद तुला प्राप्त होण्यासाठी योग्य बनलेला आहेस.
त्यामुळेच बाळा, या ब्रह्मांडाचे आशीर्वाद तुझ्यावर बरसणार आहेत. बाळा, आता तू अगदी मनापासून त्या आशीर्वादांचा स्वीकार कर. बाळा, तू जर खरंच मला मनापासून तुझी आई मानत असशील तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तू एक अशी आमच्या आशीर्वादाची ज्ञानाची ज्योत बनलेली आहेस. ही ज्ञानाची दिव्य ज्योत या सृष्टीमध्ये पसरलेला अज्ञानाचा अंधकार मिटवणार आहे. बाळा, तू खूप जणांच्या जीवनात सुखाची, आनंदाची किरणे घेऊन येणार आहेस. खूप जणांचे आशीर्वाद तुला मिळणार आहेत. बाळा, आता तू एक अशी पवित्र आत्मा बनलेली आहेस जिचे मोल कोणीच करू शकणार नाही. बाळा, तू आतून बाहेरून खूप शांत बनलेली आहेस. बाळा, तुझा आमच्यावरचा दृढ विश्वासच तुझ्या जीवनात हे आनंद घेऊन आलेला आहे. त्यामुळे स्वतःला कधीच कमनशिबी समजू नकोस, कारण तुझ्यासारखा भाग्यवंत लाखात एकच जन्माला येत असतो. त्यामुळे बाळा, तू कितीतरी जणांचे प्रेरणास्थान बनणार आहेस. आता तुझ्या स्वतःतील ते चांगले गुण, तुझी ती अद्भुत शक्ती तू स्वतः देखील अनुभव करशील. त्यासाठी बाळा, तुझ्या स्वतःवरचा विश्वास कमी होऊ देऊ नकोस. तुला स्वतःला जर तुला ओळखायचे असेल तर डोळे मिटून शांत बसून राहा आणि तुझ्या आतमध्ये दडलेली ती निर्मळ पवित्र ज्योत शोधण्याचा प्रयत्न कर. बाळा, ती निर्मळ पवित्र ज्योत म्हणजे आम्हीच आहोत. बाळा, आम्ही इकडे तिकडे दुसरीकडे कोठे नाही, तर तुझ्या आतच आहोत, तुझ्या अंतरात्म्यात वसलेलो आहोत. फक्त तुला आम्हाला ओळखता आले पाहिजे आणि जो आम्हाला ओळखतो त्याचा जन्म सार्थकी लागतो. बाळा, तू तो भाग्यवान आहेस ज्याला आम्हाला ओळखण्याची दृष्टी प्राप्त आहे. त्यामुळे बाळा, तुझ्या स्वतःत असलेली ती शक्ती शोध. बाळा, देवी माता लक्ष्मीची खूप सारी कृपादृष्टी तुझ्यावर बरसत आहे. तुझे सर्व आर्थिक प्रश्न आता मार्गी लागणार आहेत.
तुझ्या सर्व अडचणी या संपणार आहेत. तुझे सर्व स्वप्न हे पूर्ण होणार आहेत. देवी माता लक्ष्मीची कृपादृष्टी तुझ्यावर होत आहे. त्यांचे आशीर्वाद अगदी मनापासून तू स्वीकार कर. बाळा, आता नेहमी आनंदी राहा. कोणतीही काळजी करू नकोस. सगळे आता चांगलेच होणार आहे. बाळा, तुझा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.